हाय हॅलो नमस्कार, मी क्रांती तुमचं आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. तर आजचा सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे प्रत्येक गृहिणीला हे महिन्याच्या शेवटी किंवा महिन्याच्या सुरुवातीला काही नियोजन करायचं असतं आणि ते कोणतं ते मी सांगणार आहे आज या व्हिडिओमध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी यामध्ये लोणचं आणि आपलं जे खोबरं असतं आपण किराणा भरताना घेतो त्याबद्दल थोड्याशा टिप्स देणार आहे. त्या त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडला तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सगळ्यात महत्त्वाचं आणि पहिलं काम म्हणजे किराणा भरायचा असतो. तर महिन्याच्या सुरुवातीलाच आपण किराणा भरून ठेवतो म्हणजे महिनाभर नो टेन्शन. तर अगोदर यादी करायची. आता माझं महिन्याचा किराणा काय असतो ते मी दाखवते. मी लिस्ट करून ठेवलेली आहे आणि खूप काही नसतो माझा, आम्ही दोघंच आहोत इथे. आणि तुम्ही मागच्या एका व्हिडिओमध्ये पण तुम्ही पाहिलं असेल की काही गोष्टी गावाकडून येतात आणि मग ज्या किरा किराणा असतो त्या तोच फक्त इथून घ्यायला लागतो. तर आत्ता दाखवते मी माझ्या किराण्यामध्ये काय काय आहे, लिस्ट वगैरे केली आहे मी आता आणि किराणा कुठून भरते ते पण मी सांगणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता माझी पूर्ण क्लिनिंग झालेली आहे. आता क्लिनिंग दाखवते. उठरे पिलूक नाही, हे आमचं छोटं लगेच मध्ये मध्ये करायला येते छोटो. ही आहे माझी किराणाची यादी, लिस्ट.
Hit.
तर टोटल एकोणीस Item आहेत झालेत, अजून एक दोन वाढतात तिथं गेल्यानंतर.
Total. Shikulai, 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 shikulai.
कालच मी क्लिनिंग करून घेतलंय, कारण आता म्हणलं किराणा भरायचा आहे आणि सगळं रिकामे झाले डबे वगैरे, ज्या स्टोअर करण्यासाठी बरण्या वगैरे रिकाम्या झाल्या होत्या, मग त्या घासून वगैरे घेतल्यात. ह्या वाळलेल्या नव्हत्या, ओल्या होत्या थोड्याशा, ह्याचे झाकण वगैरे, त्यामुळे ह्या ठेवल्यात अशाच सुकायला आणि बाकीच्या वाळल्यात तर त्या इथं ठेवल्यात वाळलेल्या. तुम्ही बघू शकताय सगळं संपलं हे. आत्ता किराणा भरल्यानंतर मग त्याच्यामध्ये ठेवणार आहे आणि जे शिल्लक होतं ते इथं साईडला एका लावून ठेवले.
पूर्ण किराणा संपल्यामुळं मला हे क्लिनिंग करायला जमलं आहे, म्हणजे भरण्या वगैरे, नाहीतर मग पूर्ण रिकाम्या करून घासायचं म्हटल्यावर खूप सारा वेळ लागतो आणि कुठं तेवढं ठेवायचं साहित्य हा पण प्रश्न असतो. मग झालं होतं रिकामं तोपर्यंत मग आटपून घेतलं. तर आत्ता सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे लोणचं आणि खोबरं. तर या दिवसामध्ये लोणचं आणि खोबरं खराब होतं फ्रीज बाहेर ठेवलं तर. आपण उन्हाळ्यामध्ये एवढं आठ तासाने बनवत असतो लोणचं वर्षभर राहण्यासाठी. तर खूप जणांचं असे इश्यू असतात की त्याला बुरशी येते आणि बऱ्याच लोकांच्या येतात बुरशा लोणच्याला. आणि माझा सुद्धा अनुभव आहे, माझ्या माहेरीसुद्धा आईने बनवलेल्या लोणच्याला कधी कधी येते बुरशी. तर मग त्याच्यासाठी एक टिप्स म्हणजे ते लोणचं तुम्ही तशीच भरणी लोणच्याची तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता, तर खराब पण होत नाही आणि तुम्हाला त्याला खालीवर पण करायची गरज नाही आणि एकदम व्यवस्थित छान राहते लोणचं. तर ती तुम्ही एकदा ट्राय करून बघा, फ्रीजमध्ये ठेवा, वर्षभर तुमचं लोणचं आहे तसं राहील आणि तुम्हाला टेन्शन राहणार नाही लोणच्याचं. ते सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि कोणाला आवडतं कोणाला नाही आवडत, पण आपल्याला आवडतं आणि वर्षभर जायला पाहिजे म्हणूनच आपण उन्हाळ्यामध्ये लोणचं करण्यासाठी झटत असतो. तर ते तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. त्यानंतर आहे खोबरं. तर खोबऱ्याचा सुद्धा तोच इश्यू असतो. आपण किराणा भरण्या भरताना घेतो एक किलो अर्धा किलो या हिशोबाने आणि त्याला येते बुरशी या दिवसामध्ये. तर ते सुद्धा तुम्ही फ्रीजमध्ये ठेवायचं आणि महिनाभर छान असं वापरायचं. आणि आता किराण्याच्या बाबतीत बोलूया. तर किराणा भरताना मी कुठून भरते, तर डीमार्टला भरला तर ते बरे बरं पडतं, म्हणजे आपल्याला ऑफर वगैरे असतात. आणि तर पण आम्हाला इथे डीमार्ट थोडासा दूर आहे आणि मग तेवढं शक्य होत नाही, महिन्याचा किराणा थोडासा जास्त असल्यामुळं मग वेद वगैरे असतं सोबत असतो, मग फजिती होते घेऊन येण्यासाठी. म्हणून आम्ही होलसेलचं मोठं दुकान आहे इथे, तिथून होलसेलमधूनच किराणा भरतो. तर आपला असा गैरसमज होतो की होलसेलमध्ये आपल्याला काही गो गोष्टी आपल्या अर्धा किलो किलोमध्ये पण असतात, तर ते होलसेलमध्ये देतील का असा प्रश्न असतो. तर ते देतात, त्यामुळे होलसेलमधून घेतलं तरी आपल्याला परवडतं आणि चांगला पण येतो किराणा. आपल्याला रिटेलवाल्याकडून म्हणजे लोकल शॉप असतं छोटं किराण्याचं, तिथून भरला तर आपल्याला तो महागात पडू शकतो. त्यामुळं होलसेलच्या ठिकाणी किराणा भरायचा. आणि वर्ष महिनाभर घालवायचा आणि आणल्यानंतर स्टोअर वगैरे व्यवस्थित करून ठेवायचा. आत्ता माझी लिस्ट काढून झालेली आहे आणि आता मी जाणार आहे किराणा आणण्यासाठी. तर इथे एक चांगली सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे होम डिलिव्हरी करतात. आपण जायचं, लिस्ट द्यायची त्यांना, आपण उभं राहून पण भरून घ्यायचा जमलं तर, नाहीतर ते पण काढतात आणि पॅक करून पूर्ण आपल्या घरपोच डिलिव्हरी करतात. तर ही खूप चांगली गोष्ट आहे इथली. पण आता मी तिथे थांबून भरून घेणार आहे आणि मग त्यांना होम डिलिव्हरी करायला सांगणार आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि कसा वाटला ते कमेंट करून कळवा. तर अशा मला या माझ्या मैत्रिणींनी दिलेल्या टिप्स होत्या त्या मी तुमच्याशी शेअर केल्या, तर त्या तुमच्यासाठी खरंच युजफुल ठरतील. पुन्हा भेटूया आपण अशाच छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.